नमस्कार मैत्रिणींनो, तर लाडकी बहीण या योजनेचे सप्टेंबर महिन्याचे पैसे अर्थातच तिसऱ्या हप्त्याचे पैसे या दिवशी महिलांच्या खात्यात जमा होणार असल्याची घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. त्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली. तुम्हाला माहीतच आहे की या योजनेचे जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचे तीन हजार रुपये खात्यावरती जमा झाल्यानंतर आता प्रत्येक महिलेला या योजनेच्या तिसऱ्या हप्त्याची प्रतीक्षा होती. चौदा तारीखही उलटून गेली, एकोणावीस आणि वीस तारीखसुद्धा उलटून गेली, तरीही तरीही महिलांच्या खात्यामध्ये मात्र पैसे जमा झाले नाही. तर मैत्रिणींनो, आता उप अशातच महिला खूप नाराज झाल्या. आता महिला नाराज झालेल्या असतानाच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली की सप्टेंबर महिन्याचे दीड हजार रुपये या दिवशी खात्यामध्ये जमा होतील आणि ज्या महिलांना या अगोदरचा हप्ता मिळालेला नाही तर अशा महिलांना तीन महिन्यांचे पैसे या दिवशी जमा होतील. तर मैत्रिणींनो, जाणून घेऊया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा तिसरा हप्ता नक्की केव्हा जमा होणार. तर मैत्रिणींनो, आता देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या माहितीनुसार या योजनेचा तिसरा हप्ता एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. हे अपडेट आता निश्चितच लाखो महिला लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी असेल. तर मैत्रिणींनो, आता या योजनेला राज्यभरातून प्रचंड प्रतिसाद मिळाला. आत्तापर्यंत जवळपास एक कोटी पाच लाखांपेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाले. यांपैकी अठ्ठ्याण्णव लाख अर्जांना मंजुरीही देण्यात आली. हे आकडे असं दर्शवतात की राज्यातील बहुतांश महिला या योजनेचा लाभ घेण्यास उत्सुक आहेत. तर मैत्रिणींनो, आता या योजनेचे पैसे एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सर्व महिलांच्या खात्यात जमा होतील अशी माहिती म्हणजेच अशी घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. तर मैत्रिणींनो, आता सर्व महिलांसाठी ही आनंदाची बातमी. आणि हो, चॅनलवरती जर कुणी नवीन